नमस्कार माऊली भक्तानो माझ्या भक्ती सागर्या चॅनल वरती आपले मनापासून स्वागत आहे जय गजान गण गण गणात गोप पाहून दुर्लक्ष करू नका जर तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यास यशस्वी झाला तर तुम्ही देवाच्या आशीर्वादाची प्राप्ती करू शकता कारण या संदेशामध्ये देव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवत आहे ज्यामध्ये तुमचे जीवन तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे देव तुम्हाला सांगत आहे तुम्ही एकटे नाही आहात तुम्ही जिथे जाल तिथे मी तुमच्या सोबत जातो जर तुमचा माऊलींवर विश्वास असल्यास आता जय गजानन टाईप करा आणि माऊली माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा भाग्यवंत ठरा मी नेहमीच तुझा हात धरला आहे आणि भविष्यातही मी तुझा हात धरीन पण माझ्या मुला आता वेळ आली आहे या जगात तुमचे नाव प्रसिद्ध करायचे आहे आणि मला माहीत आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप असू ढाळले आहे पण माझ्या मुला आता तुझे सर्व पुसून टाक आता माझी नजर तुझ्यावर पडली आहे आता सर्व काही बदलेल आता सर्व काही बदलेल तुम्ही माझा संदेश मनापासून ऐकला आणि माझे शब्द ऐका जर तुम्ही याचे पालन केले आणि मी तुम्हाला जे काम करण्यास सांगत आहे ते केले तर आज माझे शब्द आहे अटकलेले प्रत्येक काम पूर्ण होईल आणि तुला सर्व कामात यश येईल आणि तुला सर्व कामात यश मिळेल सदैव रडत आहे म्हणून आज माझा संदेश नीट येईल आणि मध्ये सोडू नका माझ्या मुला जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात उद्दिष्टे आमला ताणत ना तोपर्यंत तुमचे आयुष्य असेच राहील आणि उद्दिष्टाशिवाय जीवन जगणे खूप कठीण आहे ज्याप्रमाणे एखाद्या प्रवाशाला त्याचे गंतव्य स्थान माहीत नसेल तर त्याचे गतव्य स्थान शोधणे कठीण आहे त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमचा हेतू माहीत नसेल तर तुमच्यासाठी सर्व काही कठीण आहे माझे काम फक्त तुम्हाला योग्य दिशेने नेण्याचे आहे परंतु तुम्हाला योग्य दिशा दाखवणे मी तुम्हाला जो मार्ग दाखवणार आहे ते लक्षपूर्वक ऐका मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि मी तुम्हाला काही गोष्टी पुढे सांगेल पण हे देखील लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक ध्येय असले पाहिजे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल मी आज या संदेशात तुम्हाला सांगत आहे तू जेव्हा कधी रडतो तेव्हा तुझा देव पण रडतो कारण कोणालाच आपले आयुष्य अंधारात जावे असे वाटत नाही आणि माझे तुझ्यावर इतके प्रेम आहे की मला तुला वाईट गोष्टी आणि वाईट लोकांपासून नेहमीच दूर ठेवायचे आहे वाईटाच्या जवळ कधी कधी तू जातो आणि जेव्हा जेव्हा तू वाईटाच्या जवळ जाशील तेव्हा तुझा आयुष्य अंधारात जाऊ लागेल पण मला खूप वाईट वाटत आहे की माझ्या मुलाने आयुष्याचा मार्ग गमावला आहे आहे आज मला आशा है कि तुम्ही माझ्या मुला तू तु तुझ्या आयुष्यात नेहमीच सत्याचा मार्ग स्वीकारला पाहिजे जीवनात फक्त एक खरा माणूस सर्व काही साध्य करण्यास सक्षम आहे आणि जी माणसं खोटे बोलतात ती दुसऱ्याला नाही तर ती स्वतःला जास्त फसवत असतात तुम्ही तुमच्या जीवनात गरीब लोकांना मदत करा असे केल्याने तुमच्या जीवनात माझे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील माझे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना जर तुम्ही मदत केली तर मला ते करण्यास खूप आनंद होतो आणि आन जर मी तुमच्यावर खुश असलो तर तुम्ही मला जे काही करायला सांगा ते मी तुमच्यासाठी करेन तुम्हाला देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागरूक होण्यास मदत होईल आणि न करत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल म्हणून नक्कीच शेअर करा आणि जय मला आहे की तुम्ही कधीही कोणाची फसवणूक करत नाही आणि तुम्ही इतरांच्या कल्याणाचा विचार करता कधीही कोणाचे वाईट करत नाही म्हणूनच मी तुझ्यावर सदैव आनंदी असतो तुझे केलेले हे चांगले कार्य पाहून मला तुझ्यावर खूप प्रेम वाटते कारण तू माझा असा भक्त आहे माझे मन व्याकुळ झाले आहे कारण तू सध्या ज्या संकटात आहे ते मी पाहू शकत नाही म्हणून मी तुला लवकरच सर्व संकटातून मुक्त करीन हा माझा तुम्हाला शब्द आहे तू माझ्याकडून मागितलेली तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन आणि तुला निराश करणार नाही पण तुला माझ्याशी एक वचन द्यायचे आहे तुला मला एक वचन द्यायचे आहे जे मी तुझ्याकडून मागणार आहे की आयुष्यात तू नेहमी नम्र आणि मनाने नम्र राहशील जसे तू आज नम्र आणि सौम्य आहेस माझ्या मुला तू आज जसा आहेस तसंच आयुष्यभर तू स्वतःला असेच ठेवावे अशी माझी इच्छा आहे अशी माझी इच्छा आहे तुझ्या भक्तीने मी तुझ्याकडे ओढलो आहे माझ्या मुला जेव्हा मी तुझ्या आयुष्यात एखादं काम येईल जे तुला करण्यास असमर्थ वाटत असेल त्यावेळी माझी आठवण ठेवी आणि मी तुझी कोणी क्षणात सोडवी माझे नाव घेतल्याने तुमच्या सर्व वाईट कर्माचे निराकरण होण्यास सुरुवात होईल आणि जे काही वाईट तुम्हाला घेरायचे आहे ते तुमच्यापासून दूर माझ्या मुला जेव्हा ध्येयापासून विचलित होशील त्यावेळी मला आठव माझ्या स्मरणाने तुला आपोआप मार्गदर्शन मिळेल आणि ज्या मार्गावर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल ते तुला दिसू लागेल ते तुला दिसू लागेल माझ्या मुला दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याआधी तू एकदा तरी स्मरण कर कारण जर तू कुठल्याही चुकीचा निर्णय घेणार आठवणीने तुला तो निर्णय योग्य अयोग्य कळेल आणि चुकीचे निर्णय घेण्यापासून तुमचे रक्षण होईल असे करूनही तू माझी पूजा कर तुम्हाला लवकर सर्व सुख आणि समृद्धी प्राप्त होऊ तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही हवे आहे मग ती चांगली नोकरी असो चांगले शिक्षण असो किंवा चांगला जीवन साथी मिळणे असो त्या सर्व इच्छा माझ्या आशीर्वादाने लवकरच पूर्ण होतील आणि हे प्रेम तुझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकेल आणि त्यानंतर मी तुला माझ्या स्थान देईल परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या वाईटाचे समर्थन करू नये आणि नेहमी सत्याच्या मार्गावर तुमची पावले टाका सहमत असाल तर होय सहमत आहे असे टाईप करा माऊली बघतानो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जय गजानन टाईप करा गण गण गणात गणा गणा होते आणि भक्तिसागर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा